ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, वाल्मिकी रामायणानुसार भगवान विष्णूंचा सातवा अवतार आहे हे सर्वांना माहीत आहे. श्रीराम यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या तिथीला झाला. या दिवशी रामनवमी केवळ भारतातच नाही तर परदेशात देखील मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. रामनवमीला भगवान रामाच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. रामलालला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ हे अर्पण केले पाहिजे. श्रीरामांना कोणते पदार्थ अन्न प्रिय आहे ते आपण बघूया. पंजिरी. रामलल्लाचा सर्वात आवडता नैवेद्य म्हणजे पंजेरी. रामनवमीच्या दिवशी श्रीरामांना धने, तूप आणि साखरेची पंजेरी अर्पण. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम हे लवकर प्रसन्न होतात आणि वैवाहिक जीवनात गोडवा वाढतो असे मानले जाते. त्यानंतर तांदळाची खीर. भगवान रामलल्लाला खीर खूप आवडते. तांदळाला देवाचे अन्न म्हणतात. रामनवमीला खीर अर्पण केल्याने देवी लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळतो. अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. पौराणिक कथेनुसार कौशल्याने आईने खीर देवी प्रसाद म्हणून खाल्ली होती. त्यानंतर रामजींचा जन्म झाला. प्रभू रामाचा जन्म झाला तेव्हा खीर बनवली गेली होती असेही मानले जाते. त्यानंतर पंचामृत. शास्त्रांमध्ये भगवान विष्णूच्या पूजेमध्ये पंचामृतचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. त्याशिवाय रामनवमीला श्रीहरी आणि त्यांच्या अवतारांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. म्हणून दूध, दही, तूप आणि साखरेचे पंचामृत करून अर्पण करावे. त्यानंतर कंदमूल. रामनवमीला भगवान रामाला कंदमूल किंवा गोड मनुका अर्पण करा. पौराणिक कथेनुसार प्रभू रामाने वनवासात कंद खाल्ले होते. याशिवाय मनुका हे रामजीचे आवडते खाद्य आहे असे देखील मानले जाते. यामुळे कुटुंबात आनंद येतो, सुख समृद्धी तेथेच राहते. त्यानंतर केशर भट. रामनवमीला घरी रामलल्लाला केशर भट अर्पण नक्की करा. भगवान रामाला केशर तांदूळ अर्पण केल्याने गरिबीही नष्ट होते असे मानले जाते. हे पाचही पदार्थ श्रीराम प्रभूंना अतिशय प्रिय आहे. त्यापैकी कुठलाही एक नैवेद्य तुम्ही दाखवू शकता आणि श्री प्रभू श्रीरामांना तुम्ही प्रसन्न करून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.